विकसित भारत Bildathon - 2025 या भारत सरकारच्या अभिनव उपक्रमाअंतर्गत आम्ही फाटक हायस्कूल रत्नागिरीचे विद्यार्थी एक विज्ञान प्रकल्प सादर करत आहोत. नाविन्यपूर्ण भविष्याचा वेध घेणारी, कष्ट कमी करणारी, मानवी जीवनाला उपयुक्त असणारी अशी एक संकल्पना आम्ही स्वदेशी या थीम अंतर्गत सादर करत आहोत. बांबूची उत्पादने, हरित भविष्याकडे एक पाऊल. आजच्या युगात प्लॅस्टिकचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. या समस्येला उपाय म्हणून बांबू हा एक अतिशय नैसर्गिक आणि उत्तम पर्याय ठरू शकतो. बांबू हे अत्यंत वेगाने वाढणारे गवत आहे. बांबूच्या सुमारे 1400 जाती आहेत. बांबूची रोगप्रतिकारक शक्ती जास्त असल्यामुळे कीटकनाशकं जास्त प्रमाणात लागत नाही. कमी देखभाल, वादळ, अवेळी पाऊस यांचा परिणाम बांबूवर होत नाही. बांबू हे नाशवंत पीक नाही, त्यामुळे त्याची लागवड दरवर्षी करावी लागत नाही. बांबू हे बाकीच्या झाडांपेक्षा जास्त ऑक्सिजन देतं. बांबूची लागवड आपण संपूर्ण भारतभर करू शकतो. बांबूच्या उत्पादनासाठी शासकीय अनुदान मिळतं. थोडक्यात बांबू हे शेतकऱ्यांना पैसा मिळवून देणारं पीक आहे.
आपल्या दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू आपण बांबूपासून तयार करू शकतो, जसं की दिवाळीतला कंदील. घरगुती वस्तू जसं की कटलरी, भांडी, टूथब्रश यांसारख्या वस्तू देखील बांबूपासून तयार होतात. बांबूच्या तंतूंपासून टी शर्ट्स, पॅन्ट्स, बेडशीट्स, रुमाल, सॉक्स यांसारखे गोष्टी विणल्या जातात. बांबूच्या अनेक प्रकारचे फर्निचर तयार केले जाते. बांबू औषधी असल्यामुळे त्याचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा केला जातो.
यामुळे प्लॅस्टिकच्या वस्तूंना पर्याय म्हणून आपण जर बांबूची उत्पादनं वापरली तर प्लॅस्टिकच्या वस्तूंमुळे जो पर्यावरणाचा ऱ्हास होतोय त्यावर आळा बसेल. बांबू हे अतिशय स्वस्त आणि टिकाऊ आणि त्याचबरोबर प्रदूषण कमी करणारं उत्पादन आहे. या बांबूचा वापर केल्यामुळे आपण हरित आणि शाश्वत भविष्य घडवू शकतो. बांबूची उत्पादने, हरित भविष्याकडे एक पाऊल.